नमस्कार, माझं नाव सोमनाथ कुंभार, राहणार बारामती. मी गेले 2 वर्षापासून पोटाच्या आजार मी त्रस्त झालो होतो. गॅस अपचन व्हायचं. मी गेल्या 15 दिवसापूर्वी डॉक्टर Dhanraj Gawade यांच्याकडे भेट दिली. त्यांनी मला 2 पथ्ये पाळायला सांगितलं. जेवण करायच्या अगोदर 48 मिनिट पाणी प्यायचं. 48 पाणी पिल्यानंतर 48 मिनिटाच्या नंतर जेवण करायचं. जेवण केल्यानंतर कमीत कमी पाऊण तासानंतर पाणी प्यायचं. हे एक पथ्य त्यांनी सांगितलं. दुसरं पथ्य त्यांनी सांगितलं, सकाळी झोपेतनं उठल्या उठल्या तांब्याच्या भांड्यामधलं पाणी प्यायचं. हे मी 15 दिवसापासून पथ्य पाळलं. दुसरी गोष्ट, त्यांनी मला साखर बंद करायला सांगितली. साखरेचा चहा प्यायचा बंद केला. मी पूर्ण चहा बंद केला, फक्त गुळाचा चहा पितो. त्यामुळे माझी ॲसिडिटीचा त्रास पूर्णतः बरा झाला. पोट साफ होत गेलं. त्यामुळे गॅसचा व पोटाचा कोणताही त्रास मला राहिलेला नाही. हा माझा 15 दिवसापासून मी प्रयत्न करतो. हा खूप छान अनुभव आला आहे मला.
एक मिनिट.
त्याबद्दल मी Dhanraj Gawade यांचे खूप खूप मनापासून आभार आहे.